डॉक्टर, आत्ता आपण म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे की बाळासाठी आईचं दूध ह्याच्या एवढा पोषक आहार कुठलाच नाही आहे.
हं, हं, हं. अगदी.
ठीक आहे.
बरोबर.
मग थायरॉईडमध्ये प्रेग्नन्सी जर असेल समजा, तर लॅक्टेशन मॅनेजमेंटमध्ये किंवा स्तनपानामध्ये काही प्रॉब्लेम येतो का?
हं, हं, हं. येस. जेव्हा थायरॉईड हार्मोन्स डिस्टर्ब असतात, दूध निर्मिती कमी होते स्त्रीमध्ये.
बरं.
त्यामुळं आपल्याला थायरॉईड लेव्हल्स नॉर्मल ठेवणं पेशंटच्या हे फार गरजेचं असतं. जसं की प्रेग्नन्सी कंटिन्युएशनसाठी सुद्धा थायरॉईड मेडिसिनची गरज असते बरं का. म्हणजे की मेडिसिनचा साईड इफेक्ट आहे, त्याचे काही त्रास होतो.
बरं.
पण आपल्याला जेव्हा बाळाची ग्रोथ आवश्यक आहे, हेल्दी गर्भधारणा ती टिकणं गरजेचं आहे.
हं, हं.
नॉर्मल डिलिव्हरी होणं किंवा सीझर जरी झालं तरी बाळा व्यवस्थित असणं गरजेचं आहे. तर त्या कंडिशनमध्ये रेग्युलरली पेशंट्सनी मेडिसिन्स घेणं फार आवश्यक आहे.
बरं.
आणि जसं पेशंटचं वजन वाढेल तसं गोळ्यांचे डोस वाढवत जाणं आणि थायरॉईड लेव्हल्स मेंटेन ठेवणं हे प्रेग्नन्सीमधलं पहिलं प्रिकॉशन नक्कीच राहणार आहे.
ओके.
सो जेव्हा आपण हे करतोय, सेम आहे आफ्टर डिलिव्हरी लॅक्टेशनसुद्धा योग्य पद्धतीने होण्यासाठी आपल्याला गोळ्यांचे डोस मेंटेन ठेवणं गरजेचं आहे.
ओके.
पण ऑफकोर्स या केसमध्ये सुद्धा मिनिमम लेवलच्या तुमच्या गोळ्या असणं, तेवढं तुम्ही मॉनिटर करणं फार गरजेचं आहे.
हं, हं. ओके.
आणि ब्रेस्ट फिडिंग करत असताना ते सेफ आहे गोळ्या तुम्ही घेत असता, कारण त्यातून खूप मिनिमल लेवल चे औषधाचे जे काही केमिकल्स असतात ते ब्रेस्ट मिल्कमधून बेबीपर्यंत पास ऑन होतात आणि ते सेफ असतात.
हं.
कारण जसं आता म्हणालीस की बाळासाठी सगळ्यात महत्त्वाचं पोषक आहार हे आईचं दूध असतं.
पोषक आहार. हं. ओके. म्हणजे असं गृहीत धरायचं का की बाळावर ह्या मेडिसिन्सचे, थायरॉईडच्या मेडिसिन्सचे फार गंभीर परिणाम होत नाहीत?
त्यामुळं हं, हं, हं. अगदी तुमचे खूप हाय लेव्हलचे मेडिसिन्स असतील तर मे बी थोडासा जो केमिकलचा जो फ्लो असतो तो ब्रेस्ट मिल्कमधनं जास्त होऊ शकतो. आणि म्हणूनच ते जर आपण व्यवस्थित मेंटेन ठेवू शकलो, आईच्या वजनानुसारच मेडिसिन्स चालू असतील तर बेबीला काहीही हार्म नाही.
हं, हं.
उलट ते घेणं हेच बाळ आणि आई दोन्हीच्या दृष्टीने गरजेचं असतं.
ओके. डॉक्टर, IVF किंवा IUF हे जे आता हल्ली फर्टिलिटी मॅनेजमेंटचे जे ज्या गोष्टी आपल्यासमोर येत आहेत, बऱ्याचशा स्त्रिया नॅचरली कन्सीव्ह होत नसेल तर ह्या मार्गाचा वापर करतात.
yes. हो, हो. हं, हं, हं. हो, हो. हं, हं.
पण मग थायरॉईड असणाऱ्या पेशंटसाठी हे मार्ग उपयुक्त आहेत का, फायदेशीर आहेत का?
कसं होतं, IVF किंवा IUI करायला आपण काही करायला गेलो, तुमचे हॉर्मोन्सच डिस्टर्ब असतील तर तुम्ही ओढून ताणून त्या गोष्टी नाही ठीक करू शकणार.
हम्म. बरोबर आहे.
तुमचे हॉर्मोन्स पहिले नॉर्मलला ठेवणं फार महत्त्वाचं आहे. सो होतो, ह्याचा उपयोग नाही असं मी नक्कीच म्हणत नाही, कारण खूपशा लोकांना त्याचे बेनिफिट झालेले आहेत.
बरोबर.
पण ही सुद्धा एक पेनफुल प्रक्रिया असते.
हं, हं.
IVF किंवा IUI करताना सुद्धा त्या स्त्री शरीराला जेव्हा ते एग काढलं जातं व्हॉटएव्हर, किंवा तुम्हाला डोनर आहे, स्पर्म आहे, सो ही एक प्रक्रिया खूप मोठी आहे आणि खूप इमोशनल स्ट्रेसमधून ते कपल जात असतं या सगळ्या गोष्टींमध्ये आणि याचे चान्सेस खूप कमी आहेत सक्सेसफुल होण्याचे.
मोठी प्रक्रिया आहे. हं. ओके. सक्सेसफुल होण्याचे.
त्यामुळे बरेचदा IVFमध्ये सुद्धा 2 वेळेला, 3 वेळेला काही पेशंट्सना ट्राय करावा लागतो.
सायकल्स त्या घ्याव्या लागतात. ओके.
येस, त्या सायकल्स घ्याव्या लागतात, ती ट्रीटमेंट घ्यावी लागते आणि या केसेसमध्ये बरेचदा काही डाय पास केले जातात युटेरसमध्ये, त्या फॅलोपियन ट्यूबमध्ये. ओव्ह्युलेशन योग्य होण्यासाठी सतत ती सोनोग्राफी करत राहणं गरजेचं असतं. सो ते रेडिएशन्स त्या स्त्री शरीरावर हार्म करत असतात आणि याच्यामधनं चान्सेस पण खूप कमी असतात.
हं. हं.
एक पेशंट्स ला तर मी बघितलं होतं, ती 3 ते 4 वेळेला, 3 वेळेला IVF करून आलेली होती आणि तिची एक फॅलोपियन ट्यूब त्याच्यामुळे खराब झाली होती. तो जो डाय पास केला जातो ओव्ह्युलेशन चेक करण्यासाठीच्या किंवा या गोष्टीसाठी, मग एकाच फॅलोपियन ट्यूबमध्ये म्हणजे पुन्हा ते चान्सेस अजून आपण निम्म्यावर आणले नॅचरल कन्सिव्ह करण्यासाठीचे.
बापरे! हं.
सो येस, ऑफकोर्स काही जणांना ह्याचा खूप जास्त चांगला फायदा झालेला आहे, पण शेवटी तुम्ही तुमचे इंटरनल हॉर्मोन्स जेवढे रेग्युलेट नीट कराल आणि नॅचरल प्रेग्नन्सीसाठी ट्राय कराल, तर ते मी नक्की सजेस्ट करेन.
बरोबर. मी हा विचार करत होते, की ह्या एका गोष्टीसाठी एखादं कपल शारीरिक, मानसिक, आर्थिक ह्या किती प्रॉब्लेम्समधनं जात असेल नाही?
खूप, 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 खूप. म्हणजे फायनान्शियली तर मग बोलायचं नाही, म्हणजे ॲक्चुअली म्हणजे ते आपण नाही विचार करू शकत इतक्या लेव्हलपर्यंत तो खर्चसुद्धा होऊ शकतो.
बोलायचंच नाही. हं. बरोबर. आपल्याकडे टॅबू आहेत काही पर्टिक्युलरली.
हं, हं, हं.
एकतर स्त्रिया बोलत पण नाहीत, मोकळेपणी बोलत नाहीत.
हं.
जसं आपण सुरुवातच आता सेक्शुअल हेल्थनी केली.
हो.
कमीपणा आधीच घेतात स्वतःकडे.
हं, हं.
आता ह्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्ये मेन्स्ट्रुअल सायकल्स किंवा आपण म्हणतो जे पॅरामीटर्स आहेत, इतर पॅरामीटर्स रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम्समधले, हे वारंवार ह्याच्यावर लक्ष ठेवणं फार गरजेचं आहे का?
हं, हं. थायरॉईड पेशंट्समध्ये लक्ष ठेवणं गरजेचं नक्की आहे, जर तुम्हाला नॅचरल प्रेग्नन्सी कन्सीव्ह करायची आहे तर.
ओके.
ओके. कारण मी कायमच म्हणजे आपल्या सिस्टीममध्ये आलेल्या पेशंट्सना सुद्धा जेव्हा म्हणते आहे की तुम्ही तुमच्या शरीराकडे आधी लक्ष द्या, मग ते सगळ्याच बाबतीत आलं, तुमच्या डाएटबद्दल आलं, तुमच्या एक्सरसाइजबद्दल आलं, तुमच्या हॉर्मोन्सच्या लेवलबद्दल आलं आणि इतर काही तुमच्या शरीरामध्ये इतर डिस्टर्बन्स असतील, इतर काही डिसीज असतील तर त्याबद्दल आलं.
हं. बरोबर.
जसं मी म्हटलं की स्त्री शरीर आधी नीट आहे तर ती हेल्दी प्रेग्नन्सी कन्सीव्ह करू शकणार आहे.
बरोबर.
त्यामुळं जे प्रेग्नन्सीसाठी इच्छुक आहेत त्यांनी थोडं लक्ष देणं, कॉन्शियसली लक्ष देणं गरजेचं आहे या गोष्टींकडं.
ओके.
खूपशे असे लेडीज असतात की ज्यांना थायरॉईड नाही आहे किंवा यासारख्या डिसीज नाही आहेत, अगदी नॅचरली प्रेग्नन्सी राहून जाते, होऊन जाते. पण थायरॉईड किंवा PCODच्या पेशंट्सनी ही काळजी थोडीशी घेणं फार महत्त्वाचं आहे.
कुठले लाईफस्टाईल चेंजेस सजेस्ट कराल?
दोन्हीसाठी एकतर सजेस्ट नक्की करू इच्छिते. पहिल्यांदा एकतर प्रेग्नन्सी कन्सिव्ह करणारे जे कपल्स आहेत त्यांच्यासाठी सुद्धा, की कपल्समध्ये आता कपल म्हणतो तर मी कपलसाठीच सांगणार आहे, कारण इथं फक्त स्त्री इन्व्हॉल्व नसते, तिथं पुरुषसुद्धा आपल्याला तितकाच इम्पॉर्टंट आहे.
कपल्स आहेत. नाही, बरोबर. बरोबर.
त्यामुळे दोघांनीही एक तर कुठल्याही ॲडिक्टिव्ह गोष्टींकडे जाणं आपल्याला आवश्यक तिथं नाहीच आहे बिलकुल. बरेचदा जे मी म्हणते आहे की हेल्दी बीज पाहिजे आपल्याला. सो पुरुषांमध्ये सुद्धा अल्कोहोल कन्झम्पशन असेल किंवा कुठलं ॲडिक्शन असेल, टोबॅको म्हणा किंवा स्मोकिंग असेल, तर त्याचाही इम्पॅक्ट स्त्री शरीरावर सुद्धा, म्हणजे एक तर नॅचरली चांगलं बीज मिळतच नाही आणि स्त्री शरीर आधीच कमकुवत असेल तर मग पुन्हा प्रेग्नन्सी राहण्याचे चान्सेस कमी होतात.
बरोबर.
त्यामुळं पहिलं पर्टिक्युलरली ॲडिक्शन हे कुठलंही नको आहे. ॲटलिस्ट तुम्ही ज्या वेळेला कन्सिव्ह करण्यासाठी प्रयत्न करता आहात, इंटरकोर्ससाठी प्रयत्न करता आहात, त्या किमान 3 महिने आधी तरी तुम्ही या गोष्टींपासून दूर राहणं दोघांनीही तितकंच गरजेचं माझ्या दृष्टीने महत्त्वाचं आहे ते.
ओके.
त्या व्यतिरिक्त मग तुमचा डाएटसुद्धा सात्विक, हेल्दी असला पाहिजे, कारण जे अन्न आपण घेणार आहोत त्याचा परिणाम शरीरावर होतो. मग तो तुम्ही प्रेग्नन्सी आधीसुद्धा आणि नंतरसुद्धा बाळावर तो सात्विक आहाराचा परिणाम होणार असतो.
बरोबर.
हे महत्त्वाचं आहे. फिजिकल फिटनेससाठी तुमचा रेग्युलर एक्सरसाइज नक्कीच आवश्यक आहे.
बरोबर.
आणि गर्भाशयाच्या काय म्हणूयात, गर्भाशयाला स्ट्रेंथ मिळण्यासाठी थोडी पोटावर झोपून जी योगासनं असतात ना, ती स्त्रीने आवर्जून करावीत.
ओके.
त्यांनी थोडंसं पिरियड्स रेग्युलेट होणं आहे, हॉर्मोन्स जे डिस्टर्ब झाले ते नॉर्मलाइज होणं आहे आणि गर्भाशयाला पोषण मिळणं आहे, हे नक्कीच होऊ शकतं. जसं की पर्टिक्युलरली भुजंगासन आहे, धनुरासन आहे, उष्ट्रासन एक थायरॉईडच्या पेशंट्सना मी सांगते, ते दोन्हीसाठी उपयोगी पडतं, थायरॉईड आणि इन्फर्टिलिटीच्या केसेसमध्ये सुद्धा.
बरोबर.
तसंच काही पद्धतीचे प्राणायाम, कपालभाती प्राणायाम आहे किंवा बटरफ्लाय पोज आहे जी गर्भाशयाला पोषण देणारी ठरू शकते.
ओके. हो.
सो अशा गोष्टींचं पालन त्यांनी करणं गरजेचं आहे.
ओके.
सो फक्त आहारविहारानेच नाही तर इमोशनलीसुद्धा आपल्याला प्रिपेअर्ड होणं, चांगल्या गोष्टींचा विचार करणं, निगेटिव्ह फिलिंग्स, निगेटिव्ह इमोशन्समध्ये असू तरी पण प्रेग्नन्सी राहायला तिथे त्रास होऊ शकतो.
बरोबर. त्रासदायक आहे.
त्यामुळे जेव्हा चेंजेस करायचे आहेत आपल्याला तर ह्या दोनही लेवलला अगदी बेसिकपासून करणं गरजेचं आहे.
अगदी बेसिकपासनं करणं गरजेचं आहे.
आणि आफ्टर प्रेग्नन्सी, कन्सिव्ह झाल्यानंतर तर खूपच जास्त काळजी घेणं गरजेचं आहे, कारण बरेचदा प्रेग्नन्सी राहिल्यानंतर नॉशिया येणं, वॉमिटिंग होणं या गोष्टी होत राहतात.
काळजी काळजी घेणं गरजेचं आहे. बरोबर.
वीकनेस असतो, त्याबरोबर खाण्यापिण्याची इच्छा नसते. सो या गोष्टींना बघता त्यातल्या त्यात सात्विक फूड जे पचतं आहे आईच्या शरीराला असं अन्न घेणं आणि शारीरिक हालचाल करत राहणं हे आफ्टर प्रेग्नन्सी तुम्हाला कन्सिव्ह झाल्यानंतर त्या स्त्रीनी करणं फार गरजेचं आहे.
ओके.